हॅलो, नमस्कार. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदी जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. मला उद्या नाश्त्यामध्ये बनवायचे होते आप्पे, त्यासाठीच मी ते डाळ तांदूळ भिजत घालत होते. आप्पे बनवण्यासाठी मी ते तीन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. त्यामध्ये अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ, त्याचबरोबर अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये भरपूर पाणी घालून दोन ते तीन वेळा डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालून पाच ते सहा तास भिजण्यासाठी ठेवायचं. तुम्ही या डाळी बाजूबाजूला जरी भिजत घातल्या तरीही चालतील, पण मी मिक्स करूनच भिजत घालते. डाळ तांदूळ भिजत घातल्यानंतर आज मला एक महत्त्वाचं काम करायचं होतं, ते म्हणजे हे बर्नर साफ करायचे होते. भरपूर दिवस झाले मी गॅसचे बर्नर साफ केलेले नव्हते. एक बर्नर एका स्टीलच्या पातेल्यामध्ये घ्यायचा, त्यामध्ये गरम करून पाणी घालायचं, त्याचबरोबर अर्धा लिंबू पिळून घालायचा, त्यानंतर इनो घालायचं, खायचा सोडा एक चमचा घालायचा व एक चमचा मीठ घालून दोन ते तीन तास याला गरम पाण्यात झाकून ठेवायचं. तीन तासानंतर इथे पाहू शकता हे असं झालेलं आहे. आता एका ताराच्या घासणीने याला साबण लावून छान घासायचं. इथे पाहू शकता यावरची किती घाण निघत आहे. मी नेहमी याच पद्धतीने बर्नर साफ करत असते. सात ते आठ मिनिट याला ताराच्या घासणीने असंच घासून घ्यायचं, म्हणजे यावरील सर्व घाण निघून जाते. इथे पाहू शकता यावरील सर्व घाण निघून जात आहे. गॅसचे बर्नर हे दोन ते तीन महिन्यातून एखादी वेळेस स्वच्छ करून ठेवले की ते छान राहतात. त्याचबरोबर आपले भांडेही काळे होत नाहीत. जास्त दिवस जर बर्नर साफ केलेले नसतील तर भांडे काळे होण्याचीही शक्यता असते, म्हणून या पद्धतीने बर्नर साफ करून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकता अगोदरचा बर्नर कसा होता आणि घासल्यानंतर किती स्वच्छ झालेला आहे. तुम्हाला आफ्टर बिफोर रिझल्टही मी इथे दाखवत आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही एकदा गॅसचे बर्नर स्वच्छ करून पहा. अगदी काळे किट्ट झालेले होते, त्याला घासल्यानंतर अगदी छान असे स्वच्छ झालेले आहेत. तुमच्याकडे अजून कोणती बर्नर साफ करण्याची पद्धत असेल तर ती तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. त्यानंतर मला फेस पॅक बनवायचा होता, त्यासाठी मी इथे एका लोखंडी कढाईमध्ये एक चमचा हळद घेतलेली आहे. हळद अगदी ब्राऊन होईपर्यंत याला भाजून घ्यायचं.
तुम्ही ही हळद एकदाच भाजून एअरटाईट कंटेनरमध्ये जरी ठेवली तरीही चालेल. अगदी छान महिना ते दोन महिने टिकते. इथे पाहू शकता हळद अगदी ब्राऊन रंगाची झालेली आहे. आता ही भाजून घेतलेली हळद एका वाटीमध्ये काढून घ्यायची. आता या एक चमचा हळदीमध्ये अर्धा चमचा कॉफी पावडर घालायची. त्याचबरोबर यामध्ये जेवढं बसेल तेवढं मध घालायचं. मध घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. यामध्ये लम्स राहिले नाही पाहिजे. जसं केकचं बॅटर बनवलं जातं त्या कन्सिस्टन्सीमध्येच हा फेस पॅक बनवून घ्यायचा आहे. अगदी स्लरी टाईपमध्ये, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. याला बघून असं वाटतंय का नाही जसं की मी चॉकलेट केक बनवत आहे, पण हा केक नसून हा फेस पॅक आहे. या फेस पॅकमुळे चेहऱ्यावरील टॅनिंग कमी होते, त्याचबरोबर स्किन अगदी सॉफ्ट होते. चेहऱ्याबरोबरच तुम्ही हा पॅक हातापायांना, मानेला लावू शकता. बनवायला अगदी सोपा आहे. हा फेस पॅक लावल्यानंतर वीस मिनिट ठेवायचं व हलक्या हाताने रब करून थंड पाण्याने वॉश करून घ्यायचं. मी अगदी खात्रीने सांगू शकते की या फेस पॅकमुळे चेहऱ्यावरील टॅनिंग संपूर्ण कमी होते. महिन्यातून एक वेळेस तरी हा पॅक लावायचा, त्याने चेहरा अगदी छान मुलायम व टॅनिंग फ्री होतो, ओरिजिनल रंगामध्ये येतो. हा पॅक लावल्यानंतर पाहू शकता हातावरील रिझल्ट. फक्त हळद घेतेवेळी केमिकल फ्री हळद घ्यायची, नॅचरल अशी हळद असायला हवी. संध्याकाळी डाळ तांदूळ अगदी छान असे भिजलेले होते. हरभऱ्याची डाळही व्यवस्थित भिजलेली होती, ते पाहू शकता. आता याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण इडलीचं बॅटर बनवतो त्याच पद्धतीने हे आप्याचंही बॅटर बनवून घ्यायचं. भिजत घातलेलं पाणी काढून मग यामध्ये स्वच्छ पाणी घालूनच बॅटर बनवून घ्यायचं. जर तुम्हाला माझे असे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबही करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. इथे पाहू शकता या कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. अगदी जाडही नाही आणि अगदी फाईन पेस्टही नाही. इथे संपूर्ण बॅटर बनवून झाल्यानंतर त्याला पाच मिनिट या पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं, म्हणजे ते अगदी छान फर्मंट होतं. या पिठाला एखाद्या गरम ठिकाणी ठेवायचं, म्हणजे ते अगदी लवकर फर्मंट होतं.
दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून गॅलरीत गेले. सूर्य उगवलेला नव्हता. सकाळचं वातावरण एवढं सुंदर असतं की ते शब्दात सांगणं शक्य नाही. एखाद्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या अगोदर उठून पहा, तो आनंद काहीसा वेगळाच असतो. शांतता, पक्ष्यांची चिवचिवाट आणि असे हिरवेगार झाडं. मी काही दिवसापूर्वी या झाडाचे सीड्स लावले होते, ते अगदी छान ग्रो होत आहेत. स्वतःचं आवरलं, देवपूजा केली व निवांत चहा घेतला. सकाळी दररोजच्या वेळापेक्षा अर्धा तास जरी लवकर उठलं तर सगळी कामं अगदी व्यवस्थित होतात. सकाळी सकाळी चहा एन्जॉय केला व नंतर माझ्या कामाला लागले. आप्पे बनवण्यासाठीचं बॅटर एका पातेल्यामध्ये ठेवून त्यावर एक झाकण ठेवलं व त्यावर खलबत्ता ठेवला, म्हणजे आतमध्ये हवा जाणार नाही, अगदी एअरटाईट राहील. इथे पाहू शकता बॅटर अगदी छान फर्मंट झालेलं आहे. जर तुमचं इडली किंवा आप्प्याचं बॅटर फर्मंट होत नसेल तेव्हा या पद्धतीने तुम्ही बॅटर बनवून घेऊ शकता. अगदी हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्येही असं छान बॅटर फर्मंट होतं. हे बॅटर जर आठ नऊ वाजेपर्यंत ठेवलं असतं तर अजून जास्त फर्मंट झालं असतं. आता मला सकाळी पिल्लूच्या डब्यासाठी आप्पे बनवायचे होते, म्हणून जेवढं पीठ लागणार होतं तेवढं एका छोट्या पातेल्यात काढून घेतलं व बाकीचं तसंच ठेवलं. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. आमच्या पिल्लूला आप्पे अगदी प्लेन आवडतात, तरीही मी त्यामध्ये बारीक कट करून कांदा आणि एक हिरवी मिरची अगदी बारीक तुकड्यांमध्ये कट करून घातलेली आहे. तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या भाज्या अगदी बारीक चॉप करून घालू शकता, पण आमच्या पिल्लूला अगदी प्लेन आप्पे लागतात, त्यामुळे मी यामध्ये फक्त बारीक कट करून कांदा आणि एक हिरवी मिरची घातलेली आहे. यामध्ये मी खायच्या सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही. पीठ व्यवस्थित फर्मंट झालेलं असलं की यामध्ये खायचा सोडा घालण्याची अजिबात गरज नाही. असेचही खूप छान स्पॉन्जी असे आप्पे बनवून तयार होतात. माझ्याकडे एक छोटंसं आप्पे पात्र आहे. मागील चार वर्षापासून मी याचा वापर करत आहे. अगदी छान टिकलेलं आहे. इथेच मी एका लोकल स्टोअरमध्ये घेतलेलं होतं. यामध्ये आप्पे अजिबात चिकटत नाहीत. फक्त सुरुवातीला थोडंसं तेल लावायचं व यामध्ये बनवून घेतलेलं बॅटर घालून यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिट ठेवायचं. एका बाजूने व्यवस्थित भाजले गेल्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटवून घेऊन परत पाच ते सात मिनिट भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची, हाय किंवा अगदी लो ठेवायची नाही. इथे पाहू शकता आप्पे अजिबात आप्पे पॅनला चिकटत नाहीत, अगदी सहज निघतात. मी दाखवल्याप्रमाणे आप्प्याची रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. खूप छान जाळीदार स्पॉन्जी असे आप्पे बनवून तयार होतात. न काही खायचा सोडा किंवा इनो वगैरे काहीही न वापरता अगदी छान असे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. याचा रंगही तुम्ही पाहू शकता, अगदी गोल्डन असा आलेला आहे. पलटवून घेतल्यानंतर परत तेल लावून दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं. एका साईडला माझे आप्पे बनवून तयार झाले होते, दुसऱ्या साईडला चटणीचीही तयारी केली होती. इडली किंवा आप्प्यासोबत मी ही शेंगदाण्याची आणि डाळव्याची चटणी बनवत असते, अगदी छान टेस्टी होते. चटणीची रेसिपी ऑलरेडी चॅनलवर पोस्ट केलेली आहे, चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. आप्पे आणि चटणी दोन्हीही बनवून तयार झाले होते. असा होता आमचा सकाळचा ब्रेकफास्ट. आप्पे खूप छान अप्रतिम असे झाले होते, त्यासोबत ही चटणीही खूप सुंदर लागत होती. आप्पे अगदी गोल्डन छान जाळीदार असे बनवून तयार झाले होते. नक्की एकदा बनवून पहा व बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.